thank mm -hmm. you

चेतना चक्की नाका येथील शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला या शिबिराच्या आयोजनासाठी युवासेनेचे विधानसभा उपाध्यक्ष अनिस वर्गीस चंद्रसेन सोनावळे युवासेना विभाग अध्यक्ष ऋषिकेश गुप्ता युवासेना विभाग समन्वय अक्षय शिर्के यांच्यासह अनिकेत काळे श्रवण पाटील प्रियांशु सिंग रुपेश कडू निखिल गाढवे आदित्य गुप्ता आकाश गोरडे भगवान पाटील कुणाल चिकनकर सूरज विश्वकर्मा रोणक दुबे अंकित यादव कृष्णा यादव राम यादव जमशेद अंसारी आदींनी विशेष मेहनत घेतली आताच पावसाळा चालू आहे आणि या पावसाळ्यामध्ये अनेक आजार डेंग्यू मलेरिया टायफॉइड निमोनिया असे आजार पसर आहेत त्याच त्यालाच गृहीत धरून युवा सेनाचे पदाधिकारी अनिश वर्गीस आणि त्याच्या सगळ्या ग्रुपने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदी साहेब यांच्या पेरणेने मातोश्री मुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून या आरोग्य शिबिराचं या आयोजन केलेलं आहे अने, आणि अनेक रुग्णांनी या ठिकाणी ए सीची मोफत आहे इतर जे काही आजार आहेत त्यांच्या गोळ्या औषधं सगळे मोफत आहे त्यामुळे अनेक रुग्णांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेतलेला आहे इथल्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी या पावसाळ्या दिनी सतर्क राहण्याची गरज आहे पाणी उकळून प्या आणि आरोग्याची काळजी घ्या एवढंच या ठिकाणी म्हणतो वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्य मदत कक्ष मातोश्री गुंजाय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिर ठेवण्यात आले आहे शिबिराच्या चाचण्या ब्लड प्रेशर तपासणी हृदयरोग तपासणी जनरल तपासणी शुगर तपासणी ई सी जी तपासणी मधुमेह तपासणी डोळे तपासणी मोफत औषध दिले जातील कॅन्सर तपासणी हाडांचे विकार आणि आलेले मान्यवरांचा मी त्यांच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि आमचे ए व्ही ग्रुपचे आभार आणि आमचे महेशद्या दादांचा मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांचा पण आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र